नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण 28 नंबरची सिरीज आपली घेणार आहोत आणि आजच्या आधीच्या ज्या सिरीज जेवढ्याही झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्या बघून घ्यायच्या आहेत, कारण आपण सगळे PYQ यामध्ये कव्हर केलेले आहेत. आता 2-4 वर्षांचे PYQ तुम्हाला बघायची गरजच नाहीये, कारण आपण जी काही सिरीज सुरू केलेली आहे, काय नाव आहे सिरीजचं, पोलीस भरती परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारलेले प्रश्न, सो आपण हे सर्व कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, तर लेक्चर सुरू होण्याच्या अगोदरच सांगते मी की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचा आहे, लेक्चरला लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि उत्तर येत असतील तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. काही जणांची कंप्लेंट असते की मॅडम लेक्चरचं नोटिफिकेशन आम्हाला आलं नाहीये. ॲक्च्युअल तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाही, त्यामुळे काय करायचंय, आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. ठीक आहे, तर जाऊया पहिल्या प्रश्नावरती. पहिला प्रश्न बघा काय दिलाय. आता हा प्रश्न खाण्याचा सोडा म्हणजे काय, भरपूर वेळेस विचारलेला प्रश्न. याच्याच ऐवजी तुम्हाला वॉशिंग पावडरही विचारली जाईल किंवा ह्याच्याऐवजी तुम्हाला कुठलं आम्ल विचारलं जाईल किंवा एखादं ऍसिड बेस त्याचं नाव किंवा त्याचं रेणुसूत्र विचारलं जाईल. सो ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत, नोट डाऊन करायचंय. ठीक आहे, तर खाण्याचा सोडा म्हणजे काय, योग्य पर्याय निवडा. चला आन्सर माहिती असतील तर ऑफलाईन कमेंट करून नक्की सांगायचंय. Carbon dioxide, sodium bicarbonate, sodium carbonate आणि सोडियम ट्राय कार्बोनेट. काय आन्सर येईल? आता खाण्याचा सोडा कार्बन डायऑक्साइड येत नाही, सर्वांना माहिती आहे कार्बन डायऑक्साइड आपण उत्सर्जित केलेला वायू असतो. ठीक आहे, मग उरलं काय, सोडियम ट्रायकार्बोनेटही येत नाही, उरलं दोनच, बी आणि सी. मग दोन मध्ये कोणता पर्याय येईल, पर्याय नंबर दुसरा योग्य, बी बरोबर सोडियम बायकार्बोनेट. लक्षात ठेवायचं, कुकिंग सोडा म्हटलं, बेकिंग सोडा म्हटलं सोडियम बायकार्बोनेट, जर वॉशिंग सोडा म्हटलं तर सोडियम कार्बोनेट. ठीक आहे, सूत्र काय, NaHCO3. NaHCO3 कशाचं सूत्र आहे, सोडियम बायकार्बोनेटचं सूत्र आहे. ठीक आहे, Na2CO3 sodium कार्बोनेटचं सूत्र आहे. तर हा प्रश्न तुम्हाला स्टार मार्क करून देते मी, हा 100% येत्या पोलीस भरतीत विचारला जाईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. नाही ते विचारलं तर त्याच्या तुम्हाला रेणुसूत्र विचारलं जाईल, जसं की तुम्हाला Ag, Au, Fe हे काय आहे, Fe म्हणजे आपण आयर्न म्हणतो, Au काय असतं, Ag हे सिल्वर आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. जसं लीडचं पण तुम्हाला विचारलं जाईल की लीडला काय म्हणतो, Pb कशासाठी यूज करतो. तर ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण तेच प्रश्न असतात, थोडंसं स्वरूप बदलतं पण प्रश्न तुमचे तेच येतात. ठीक आहे, आता बघा मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात, कॉमन क्वेश्चन आहे की नाही, किती जोड्या आहे, 46, 23, 23, आता इथे डबल झालंय हा तुमचं. ठीक आहे, 36 किती जोड्या येणार आहे, गुणसूत्रांच्या जोड्या विचारलेल्या आहे. तर कधीही पेपरमध्ये पहिले प्रश्न बघायचा आहे, व्यवस्थित वाचायचा आहे. तुम्हाला गुणसूत्रांची संख्या विचारलेली नाहीये, तुम्हाला जोडी विचारलेली आहे. तर आन्सर काय येणार, पर्याय नंबर बी आणि सी दोघंही योग्य.
कारण 23 जोड्या असतात. ठीक आहे, 23च जोड्या असतात. गुणसूत्रे किती आहे शरीरामध्ये? 46 आहे. गुणसूत्रांची संख्या 46 झाली, पण गुणसूत्र कसे राहतात? पेअरने राहतात, कायम पेअर फॉर्म मध्ये असल्यामुळे ते 23 होतात. ठीक आहे, म्हणजे आन्सर काय येईल तुमचं? 23. गुणसूत्रांची संख्या विचारली तर 46, पण जोडी विचारली तर 23. मग आपल्या शरीरामध्ये एन नंबर काय दर्शवतो? एन नंबर आपल्या गुणसूत्रांची संख्या दर्शवतो. आणि ऑब्व्हियसली गुणसूत्र हे पेअर मध्ये असतात, जोडीमध्ये असतात, म्हणून आपण लिहिणार 23. आणि तेच जर 2 एन विचारलं गेलं तर इथे आन्सर काय येणार? 46 येणार. ठीक आहे, समजलंय सगळ्यांना? समजलं असेल तर प्रत्येकाने सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचे, सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचं आहे. ओके, चला जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? आता अश्वशक्ती विचारलेला आहे, हा प्रश्न भरपूरदा आलेला आहे, बऱ्याच वेळेस रिपीट झालेला प्रश्न आहे. तर वॅट विचारलेला आहे तुम्हाला, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? 840 वॅट येणार का, 746, 352 की 100? काय आन्सर येईल आपलं? एक अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट. ठीक आहे, मग अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवर हे शक्तीचं एकक आहे. HP मध्ये आपण गाडीच्या इंजिनची शक्ती मोजतो, लक्षात आलं? गाडीच्या इंजिनची शक्ती आपण हॉर्स पॉवर मध्ये, जसं की मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, गाडी आपण घेऊया नेक्सॉन अँड ब्रेझा. नेक्सॉनचं किती 12 सीसीचं इंजिन आहे, तेच ब्रेझाचं 15 सीसीचं इंजिन आहे. ऍक्च्युअली मग हे सीसी जी आहे, ठीक आहे, त्याची जी पॉवर आहे ही हॉर्स पॉवर मध्येही मोजली जाते. तर इंडस्ट्रीयल मध्ये याचा यूज केला जातो आणि हे शक्तीचंच एकक आहे. ठीक आहे, समजत आहे, लक्षात आलं? तर पर्याय नंबर दुसरा योग्य. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हटलं जातं? पृथ्वी स्वतःभोवती फिरतीये, स्वतःभोवती फिरत असताना सूर्याभोवती फिरत नाहीये, स्वतःभोवती फिरायला काय म्हटलं जातं? पिंगा, रिंगण, परिभ्रमण, परिवलन. हा पण PYQ प्रश्न आहे, सांगण्याची गरजच नाहीये कारण आपले सगळे जे क्वेश्चन आहे हे PYQच आहे. मग पृथ्वी स्वतःभोवती फिरत असताना ती सूर्याच्या भोवती सुद्धा फिरत असते. ठीक आहे, आणि चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो. आता प्रत्येक ग्रहाचा सूर्य काय आहे? केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, हे कोणी सांगितलेलं आहे? कॉपर्निकस यांच्या ग्रहांच्या गतीमध्ये सुद्धा आपण हे शिकतोय ना. आता हे आहे सूर्य, सूर्याच्या बाजूने परिभ्रमण करते ती कोण आहे? पृथ्वी आहे. पण ती जेव्हा स्वतःभोवती फिरते आहे म्हणजे 24 तास जे आपले होतात, आपली रात्र आणि दिवस, आपला एक दिवस म्हणजे 24 तास. पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते तिचा कालावधी 24 तास असतो आणि याला काय म्हटलं जातं? परिवलन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? परिवलन. म्हणजे पर्याय नंबर चौथा योग्य. लक्षात येतंय का? याला काय म्हटलं जातं? परिवलन म्हटलं जातं. पृथ्वी स्वतःच्या भोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरत असताना जेव्हा ती सूर्यालाही प्रदक्षिणा घालते त्याला म्हटलं जातं परिभ्रमण.
ठीक आहे, लक्षात येईल. आता पूर्ण एक चक्कर सूर्याची व्हायला पृथ्वीला किती वेळ लागतो? 365 दिवस, म्हणजे एक वर्ष पूर्ण. पण तेच स्वतःभोवती फिरण्यासाठी तिला 24 तास लागतात, म्हणजे आपलं एक वर्ष आणि एक दिवस. ठीक आहे, आता स्वतःभोवती ती फिरते एक दिवस आणि पूर्ण सूर्याला पूर्ण प्रदक्षिणा घालून येते ते झाला एक वर्ष, म्हणजे त्याच्यातच आपण सीझन बघतो वेगवेगळे, है ना. तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. पुढच्या प्रश्नाला जाण्याच्या आधी बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. निश्चय बॅच ही tikkar marathiची 12वी बॅच आहे. निश्चय बॅचचे लेक्चर सुरू झालेले आहेत. आपल्या बॅचची फी 2500 रुपये आहे. ठीक आहे, तर ह्या बॅचमध्ये 5 तुम्हाला लेक्चर मिळणार आहे. तुमचे जेवढेही लेक्चर आहे ते व्यवस्थित बेसिक ते ऍडव्हान्स घेतले जातात. या लेक्चरमध्ये तुम्हाला भरपूर म्हणजे भरपूर गोष्टी दिल्या जातात, जे बेसिक लेवलला आहे तिथपासून तुमचा अभ्यास घेतला जातो. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर घेतले जाणार, तेच लेक्चर तुम्ही एक वर्षापर्यंत अमर्यादित वेळेस बघूही शकतात. त्यानंतर आपल्या बॅचचं एकदम चांगलं वैशिष्ट्य म्हणजे डाऊट सेशन तुम्हाला मिळतं, कारण पूर्ण वीकमध्ये तुम्ही काय शिकले हे वीकच्या लास्टच्या डेला म्हणजे शनिवारी सॅटर्डेला ऑलमोस्ट तुमचं डाऊट सेशन असतं. त्यामध्ये पूर्ण तुमचे डाऊट क्लिअर होतात, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतात आणि then आपण पुढच्या टॉपिकला सुरुवात करतो. तर अशी आपली ही निश्चय बॅचला ऍडमिशन घ्यायची प्रक्रिया सुरू आहे. बॅचचे ऍडमिशन लवकरात लवकर करून घ्या, कारण आता 9000 पदांची भरती येणार आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्यासाठी तयार होण्यासाठी पहिले आपला अभ्यास हवा आणि हा अभ्यास करण्यासाठी बॅचला ऍडमिशन घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी ऑफिस नंबर दिलेला आहे खाली, ऑफिस नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, बॅचमध्ये अजून काय काय फीचर आहे हे आपण पुढे बघणारच आहोत. ओके, बघा पुढचा प्रश्न दिला आहे, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? वेगवान ग्रह कोणता आहे? पृथ्वी, मंगळ, शुक्र, बुध. वेग कोणाचा जास्त असेल? वेगवान ग्रह कोण असेल? बघा जो लहान आहे तोच वेगवान असतो. ठीक आहे, मग याचा आन्सर तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे की वेगवान ग्रह कोणता येणार आहे. ठीक आहे, कारण हा प्रश्न मी बदललाय, याचं स्वरूपही बदललेलं आहे आणि हा क्वेश्चन मी चेंज करून तुमच्या समोर आणलाय. आतापर्यंत तारे व आपली सूर्यमालेमधला प्रश्न आपण कोणते कोणते घेतलेले आहेत की जवळचा ग्रह कुठला आहे, पृथ्वीपासून लांबचा ग्रह कोणता आहे, किंवा ज्याला कडी आहे तो ग्रह कोणता आहे, ज्याची माती लाल आहे तो ग्रह कोणता आहे, है ना. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण घेतले, पण वेगवान ग्रह आतापर्यंत मी तुमचा घेतलेला नव्हता. तर ह्याचा आन्सर तुम्ही मला ऑफलाईन कमेंट करून नक्की सांगायचं आहे, आन्सर काय येईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, घड्याळातील लंबकाची गती हे गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण आहे? ठीक आहे, आता घड्याळाची जी गती आहे, घड्याळाचे जे दोलन आहेत, लंबक आहेत, ठीक आहे, त्याची जी गती आहे ती गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण येते? बघा काय दिलेलं आहे, स्थानांतरीय गती, परिवलन गती, कंपन गती यापैकी नाही. तर घड्याळामध्ये कुठली गती असते, कोणती गती येईल, कशाचे उदाहरण येते? बघा जेव्हा पण ते लंबक त्याचा जिथे पण आवाज होत असेल, नेहमी लक्षात ठेवायचं की जिथेही आवाज होत आहे, व्हायब्रेशन क्रिएट होत आहे, जिथे आवाज आहे तिथे व्हायब्रेशन क्रिएट होत आहे आणि व्हायब्रेशन म्हणजेच काय? कंपन आहे. मग कुठली गतीचं उदाहरण आहे? कंपन गतीचं उदाहरण आहे. पर्याय नंबर तिसरा योग्य. लक्षात आलं? घड्याळातील लंबकाची गती हे कोण गतीच्या कोणत्या प्रकाराचे उदाहरण येते? तर ती कंपन गतीचे उदाहरण येते. आणि जर तुम्हाला असं विचारलं की घड्याळाला तुम्ही चावी दिलेली असली, ठीक आहे, किल्ली दिलेली असली, तर त्याच्यामध्ये कोणती ऊर्जा असते? तर त्याच्यामध्ये स्थितीज ऊर्जा असते. म्हणजे त्या स्थितीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला स्थितीज ऊर्जा म्हणतात. म्हणजे तुम्हाला याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, समजला? तर पर्याय नंबर तिसरा आला योग्य. पुढचा प्रश्न बघा काय आहे. करोना नंतर या बुरशीजन्य आजाराचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. आता करोना कधी आला होता? 2019च्या एंडिंगला, है ना. 2019च्या एंडिंगला म्हणजे डिसेंबरला करोना आला. सगळ्यात पहिले चीनमध्ये याचे पेशंट सापडायला सुरुवात झाली आणि मग त्याच्यानंतर तो जगभर पसरला आणि ह्याच्यावरती जागतिक आणीबाणी सुद्धा घोषित केली. पण करोना झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर सुद्धा श्वसन मार्गाचे त्रास हे लोकांना जाणवतच होते. मग कुठला त्रास होता तो? बुरशीजन्य आजार जो होता तो कुठला होता? मलेरिया होता, फायब्रोसिस होता, सायटोमलेरिया होता की म्युकरमायकोसिस होता, ज्याला काळी बुरशी म्हणून सुद्धा आपण संबोधलं. काय आन्सर येऊ शकतं मग सांगा बरं. सेशनला लाईक करून घ्यायचंय, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पटापट आन्सर द्यायचे. तुम्हाला आन्सर माहिती असेल तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून मला आन्सर सांगायचंय. ओके, म्हणजे कळतं आम्हाला की तुम्ही लेक्चर बघत आहेत. काय आन्सर येईल? म्युकरमायकोसिस. काय आन्सर येईल? म्युकरमायकोसिस. पर्याय नंबर पहिला योग्य. आणि ह्यालाच आपण काय म्हटलं होतं? Black fungus. काय म्हटलं? Black fungus. आता ही ब्लॅक फंगस एवढी डेंजर आहे, आताही काही जणांना याचा त्रास होतो. तुम्ही जर एखाद्या हॉस्पिटलला व्हिजिट केलं तर तुम्हाला कळेल की अजूनही काही लोकांना याचा त्रास होतो, कारण आपल्या श्वसन मार्गातून ही जी बुरशी आहे ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि then फुफ्फुसांपर्यंत ती पोहोचून तिथे ब्लॉकेज निर्माण करणं इथपर्यंत सुद्धा याचा इफेक्ट होऊ शकतो. जर व्यवस्थित वेळेवरती आपण याचा उपचार नाही केला तर मग हे खूप जास्त मोठ्या आजारामध्ये सुद्धा याचं रूपांतर होऊ शकतं. तर करोना नंतर लगेचच बुरशीजन्य आजार जो होता त्याला म्हटलं जातं म्युकरमायकोसिस. ठीक आहे, मलेरिया तर डासच्या चावण्याने होतो. ओके, पुढचा प्रश्न बघणार आहोत. बघा, डॅश डॅश हे संप्रेरक शरीरातील ग्लुकोज, मेद व अमिनो आम्ले यांचे चयापचय नियंत्रित करते. काय सांगितलं की कोणता असा हार्मोन आहे जे आपल्या ग्लुकोजला, मेदला आणि अमिनो ऍसिडला यांचे जे चयापचय आहे, यांची जी रिॲक्शन आहे याला काय करतं आहे? नियंत्रित करतं, कंट्रोलमध्ये करतं. इन्सुलिन, ग्लोब्युलिन, हिमोग्लोबिन आणि बिलोग्लोबिन दिलेलं आहे, इथे बिलीरुबिन आहे. ठीक आहे, काय आहे? बिलीरुबिन आहे. ठीक आहे, काय आन्सर येईल मग? इन्सुलिन येईल, ग्लोब्युलिन येईल की हिमोग्लोबिन येईल? आता हिमोग्लोबिन आपलं ब्लड पिगमेंट आहे, त्यामुळे हे इथे कॅन्सल होतं. हे कुठे असतं? आपल्या RBCs मध्ये असतं. ग्लोब्युलिन एक आपलं प्रोटीन आहे, प्रथिने आहे, जे कुठे असतं? आपल्या रक्तद्रव्यामध्ये असतं, म्हणजे प्लाझ्मामध्ये असतं. मग तुम्हाला प्रश्नाचं पूर्ण जर प्रश्न नसेल समजला, पण तुम्हाला इतक्या गोष्ट माहिती आहे की ग्लुकोजला जर आपल्या शरीरामध्ये आपल्याला पचवायचंय तर त्याच्यासाठी महत्वाचं आपल्याकडे असते ती काय? एकच घटक, त्याला आपण म्हणतो इन्सुलिन. कारण ग्लुकोज म्हणजेच शर्करा, ठीक आहे, त्याला आपल्याला नियंत्रित करायचं असेल तर शर्करेला नियंत्रित कोण करतं? इन्सुलिन करतं. मग तुम्हाला अर्धा जरी क्वेश्चन माहिती आहे इथे तरी तुम्ही व्यवस्थित आन्सर देऊ शकतात. मेदाचं नाही जरी कळलं पण ग्लुकोजचं माहिती आहे तर तुम्ही आन्सर लिहू शकतात. पर्याय नंबर पहिला ये इन्सुलिन. मग इन्सुलिन कुठून सिक्रेट होतं? तर इन्सुलिन हा स्वादुपिंड कुठून होतो? स्वादुपिंड नामक एक ग्रंथी आहे जी अंतर्स्रावी व बाह्यस्रावी दोघांचे कार्य करते. अंतर्स्रावी ग्रंथीचे कार्य काय असते की आपण तयार केलेले कुठलेही जे प्रोडक्ट आहे ते डायरेक्ट रक्तात टाकणं. ठीक आहे, कुठली डक्ट नसते तिला वाहून न्यायला. समजा स्वादुपिंड आता अंतर्स्रावी म्हणून जर कार्य करते तर स्वादुपिंडामध्ये तयार झालं इन्सुलिन, मग इन्सुलिन डायरेक्ट या रक्तामध्येच जाईल डायरेक्ट. पण ती जर बाह्यस्रावी म्हणून कार्य करते तर तिच्याकडे एक वेगळी नलिका असते, जी नलिका जाऊन काय करते, समजा इथे एखादा ऑर्गन आहे, समजा इथे लहान आतडे, तर लहान आतड्यांमध्ये जाऊन तिने तयार केलेलं प्रोडक्ट डायरेक्ट सोडून येईल, रक्तात सोडेल का? नाही. मग हे दोन वेगवेगळे कार्य, अंतर्स्रावीचे आणि बाह्यस्रावीचे वेगवेगळे कार्य असतात. मग स्वादुपिंड अंतर्स्रावी म्हणून इन्सुलिनला काय करते? सिक्रीट करते. आणि इन्सुलिन काय काम करतो? आपल्या ग्लुकोजचं, मेदचं आणि अमिनो आम्लाच्या चयापचयाला नियंत्रित करतो, मदत करतो. म्हणून पर्याय नंबर पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी बघणार आहोत आपल्या tikkar marathi बॅच जी आहे तिचे फीचर बघणार आहोत. ठीक आहे, निश्चय बॅच ही 12व्या नंबरची बॅच आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, ऍडमिशन याच्यामध्ये झालेले आहेत आणि लेक्चरही सुरू झालेले आहेत. ठीक आहे, सगळे लेक्चर आपले इथे आता हळूहळू सुरू होणारच आहे, पण आपले लेक्चर सुरू झालेले आहेत. सगळे जरी नाही झाले तरी काही विषयांचे लेक्चर आपण सुरू केलेले आहेत. बघा, दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर 3 महिन्यांपर्यंत मिळणार, रेकॉर्डेड लेक्चर 1 वर्षापर्यंत अमर्यादित वेळ तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्पेशल 2-3 वर्षांची PYQ available आहे. दररोज टॉपिकनुसार PDF मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे, जे टॉपिक तुम्हाला शिकवलं जाईल त्याचा तुम्हाला व्हिडिओही असणार आहे, तुम्ही रेकॉर्डिंग फॉर्ममध्ये तोही बघू शकतात आणि MCQ आणि PDF सुद्धा तुम्हाला दिली जाणार. त्यानंतर ई बुक्स मिळणार आहे विषयानुसार 10 ई बुक्स, म्हणजे 5 विषय आहे, 2 ई बुक मिळणार आहे, एक सब्जेक्टिव्ह अँड एक ऑब्जेक्टिव्ह. त्यानंतर बघा, चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक व सहामासिक तुम्हाला दिलं जाईल. नंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट ऑल महाराष्ट्र रँकिंगचे. आता ऑल महाराष्ट्र रँकिंगचे जेव्हा तुम्ही पेपर देतात, सराव प्रश्नपत्रिका सोडवतात, तेव्हा तुम्हाला समजतं की आपण किती अभ्यास करायला हवा, आपला अभ्यास कितीपर्यंत झालेला आहे, पुरेपूर आपण अभ्यास केला आहे की अजून आपलं काहीतरी बाकी आहे. हे तुम्हाला कधी कळतं? जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे पेपर सोडवतात.
सगळ्यात महत्त्वाचं डाऊट सेशन आपल्या बॅचमध्ये घेतलं जातं, ऑडिओ व्हिज्युअल वीकली. जसं रोज लेक्चर करताना तुम्ही आम्हाला बघतात तसं डाऊट सेशन आपलं ऑडिओ व्हिज्युअल असतं. सो आम्ही तुम्हाला बघू शकतो, है ना. आणि दर शनिवारी तुमचं डाऊट सेशन बॅचमध्ये घेतलं जाईल, वीकली घेतलं जातं. पूर्ण वीकमध्ये तुम्ही जे काही अभ्यास केलेला आहे, जे काही टॉपिक आपण घेत आहोत त्यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही सांगू शकता, तुमचे डाऊट क्लिअर होतात आणि then नंतर आपण आपल्या टॉपिकला पुन्हा दुसऱ्या टॉपिकला सुरुवात करतो. तर बॅचचं सगळ्यात जास्त चांगलं आणि खूप इम्पॉर्टंट वैशिष्ट्य म्हणजे डाऊट सेशन आहे. तर अशा बॅचला ॲडमिशनची प्रक्रियाही झालेली आहे, बॅचचे लेक्चरही सुरू झाले. तरी असे काही विद्यार्थी असतील जे फक्त आता विचार करताय की बॅचला ॲडमिशन घेऊ का नको घेऊ, तर त्यांनी काय करायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे. 2500 रुपये बॅचची फी आहे, पण तरी काही ऑफर आहे का हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबर दिलेला आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, कोरोना व्हायरस हे महामारी घोषित करणारे पहिले राज्य कोणते होते बरं? आता कोरोना व्हायरस ही महामारी आहे, ठीक आहे. मग आता ह्याला घोषित करायचं होतं आपल्याला, कुठे सांगितलं त्यांनी? असं नाही सांगितलंय भारतमध्ये, अमेरिकेमध्ये, चीनमध्ये, राज्य विचारलेलं आहे. मग महाराष्ट्र, तेलंगणा, केरळ आणि हरियाणा. आता हे प्रश्न PYQ आहे, बऱ्याच वेळेस तुम्हाला विचारलेले प्रश्न आहे. हा, काय आन्सर येईल मग? कोरोना व्हायरस हे महामारी घोषित करणारे पहिले राज्य कोणते होते? तर ते होते हरियाणा. केरळमध्ये बघा सापडायला लागले होते सगळ्यात जास्त, केरळमध्ये, पुण्यामध्ये सगळ्यात जास्त सापडायला लागले होते जे करोनाचे पॉझिटिव्ह होते ते. पण सगळ्यात जास्त महामारी म्हणून घोषित त्याला हरियाणाने पहिले केलं होतं, पर्याय नंबर चौथा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, करोना व्हायरस हे वास्तविक कोणाचे कुळ आहे? करोनावरती भरपूर प्रश्न घेतलेले आहेत आज. तर हे वास्तविक कुळ कशाचं आहे, काय आहे हे? बुरशी आहे का, परजीवी आहे का, जीवाणू आहे की विषाणू आहे? तर जीवाणू जिवंत असतात, विषाणू हे जिवंत नसतात. विषाणू हे कशाचे बनलेले असतात? प्रथिनेचे बनलेले असतात. ठीक आहे, लक्षात आलं. तर मग करोना व्हायरस काय आहे? तर RNA विषाणूंचा गट. काय आहेत ते? RNA. RNA काय आहे? रायबोन्यूक्लिक ॲसिड. मग काय झाले? विषाणू झाले. म्हणजे पर्याय नंबर तिसरा योग्य. तर करोना जो आहे तो RNA विषाणूंचा गट आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की विषाणू जे आहेत ते आपल्यासारखे क्लोन तयार करण्यासाठी भरपूर वर्ष लावतात. आणि त्याच्या नंतर क्लोन तयार केल्यानंतर पण करोना इतका फास्ट होता की तो त्याच्यासारखे क्लोन लगेच तयार करून घेत होता, म्हणून जास्तीत जास्त आपल्याला काय झाला, तो आजार स्प्रेड होत गेला. ठीक आहे, कारण हे काय असतात, याला आपली जी इम्युनिटी आहे ती काय समजते यांना की नाही हे जिवंत नाहीये, हे काहीतरी दुसरा कचरा वगैरे आहे बॉडीमध्ये आलेला, जो कालांतराने म्हणजे जो निघून जाईल. पण तसं नसतं. हे जे विषाणू आहे हे काय करतात, भरपूर वेळ तिथे राहून काय करतात, क्लोन तयार करतात. आणि क्लोन तयार केल्यानंतर काय होतं, याचं इन्फेक्शन आपल्याला होतं. विषाणू एकच असेल तर तो काहीच करत नाही, पण जेव्हा त्याचे क्लोन तयार होतात त्याच्यानंतर आपल्या बॉडीच्या इम्युन सिस्टीमला ते हार्मफुलच असतात. ठीक आहे, चला, म्हणजे जसं की आता आपण समजा इथे घेतलेला आहे एखादा विषाणू, ठीक आहे, इकडे आहे आपली बीटा सेल, काय आहे? बीटा सेल आहे. तर ही जी बी सेल आहे ही काय करते? ही इम्युनिटीची सेल आहे आपली. ही जाऊन ह्या विषाणूला बघते, बघितल्यानंतर हिला वाटतं की अरे हा तर जिवंत नाहीये. मग काय होतं, काही दिवसांनंतर हा काय करतो, याच्यासारखे विविध प्रकारचे क्लोन तयार करतो आणि जाऊन काय करतो, आपल्या इम्युनिटीवरती अटॅक करतो आणि आपली इम्युन सिस्टीमला किल करून टाकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याचं इन्फेक्शन होतं. ठीक आहे, लक्षात आलंय? पुढचा प्रश्न बघा, कुफरच्या पेशी यामध्ये आढळतात. एकदम सोपा प्रश्न आहे. मेंदू, प्लीहा, यकृत, मूत्रपिंड कशामध्ये आढळतात? सेशनला लाईक करून सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. कुफरच्या पेशी कशात आढळतात? तर त्या आढळतात यकृतामध्ये. पर्याय नंबर तिसरा योग्य. तुम्हाला जर आन्सर येत असतील तर ऑफलाईन कमेंट करून आन्सर सांगायचे, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचे आणि सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, वनस्पतींच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते? हा प्रश्न पण PYQ आहे, आलेला आहे वनस्पती शास्त्रातून. तुम्हाला सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात जीवशास्त्रावरती, सामान्य विज्ञानाचे. पण ह्या वर्षीचे जे पेपर आपण बघितले तर त्याच्यामध्ये प्रश्न आरोग्य विभागातून जास्त आले होते, है ना. म्हणजे विषाणूजन्य रोग, जीवाणूजन्य रोग, त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पटम्स विचारले गेले, नंतर शोधशास्त्रज्ञातून प्रश्न आले की कोणी कशाचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, तर हे प्रश्न जे आले ह्या वर्षी, तर ह्या वर्षीच्या पॅटर्नला फॉलो करा. ज्यांचे मुंबईचे एक्झाम व्हायचे बाकी आहे त्यांनी ह्या वर्षीच्या पॅटर्नला फॉलो करा, कारण तसेच प्रश्न तुम्हाला येतील. ठीक आहे, तर वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची आवश्यकता असते? सो पर्याय नंबर पहिला योग्य. ठीक आहे, समजलाय सर्वांना? तर आजसाठी इतकंच, भेटूया पुन्हा. त्याआधी प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे, सेशनला प्रत्येकाने लाईक करायचं आहे. खूप छान पद्धतीने तुम्हाला लेक्चर समजतात, मला माहिती आहे. जे नवीन आहेत ते चॅनलवर आजच आले आणि आजच लेक्चर बघत असतील त्यांनी tikkar marathi police bharti YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करून ठेवा, कारण ह्या सगळ्या तुम्हाला PDF मिळून जाणार आहे. आपण जेवढं पण लेक्चर घेतो प्रत्येकाची PDF तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल आहे. फ्री सेशनमध्ये तुम्ही गेले, फ्री कोर्समध्ये गेले, तिथे महाराष्ट्र पोलीस भरतीचे तुम्हाला फोल्डर दिसेल, तिथे आपण घेतलेले सगळे लेक्चरच्या PDF available आहे. ठीक आहे, भेटूया पुन्हा नवीन क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.